कोपर तलाव सेक्टर नऊ येथे शेतकरी कामगार पक्ष उलवे नोड आणि जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून शौचालय व ओपन जिम बांधण्यात आले. त्याचा लोकार्पण सोहळा आयोजित केला होता.
आम्ही.
सर जी ने बहुत अच्छा काम किया है. यहाँ हज़ारों आदमी आते थे, यहाँ पर गणपति विसर्जन होता है, वैसे पब्लिक आती है. जो है यहाँ इसकी शॉर्टेज थी वो पूरा किया. जो कहा उन्होंने तीन दिसंबर को, वो जो है एक महीने के अंदर में काम चालू कर दिया. जो कहते हैं वो करते हैं. दो बातें और बोलूँ जरा. बोलिए. जौलों दुनिया में सूरज चांद रहे, जौलों गंगा में धार रहे, श्री प्रीतम सर का बजता सितार रहे. दुनिया में जितने भी नग हैं उनमें इनकी गिनती है. यह सुंदर शेतकरी कामगार पक्ष अमर रहे, भगवान हमारी विनती है. देकर सर्वस्व आप फिर भी लघु बनते जाते हैं, किस भांति करें आभार प्रदर्शित शब्द न कोई पाते हैं.
आम्ही उलवेकर मित्रमंडळाचे संस्थापक सचिन राजे यांनी प्रीतम म्हात्रे यांना एक निवेदन केले होते की सेक्टर आठ आणि नऊमध्ये कोणतेही शौचालय नाही आणि त्यामुळे तेथील लोकांना खूप अडचणी येत आहेत. या सर्व अडचणी बघून प्रीतम म्हात्रे यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून कोपर तलाव सेक्टर नऊ येथे येऊन वरिष्ठ नागरिकांसोबत आपला वाढदिवस साजरा केला आणि त्या दिवशी ओपन जिम आणि शौचालय बांधण्याचे आश्वासन दिले होते. त्यानंतर एक महिन्याने त्यांनी ते आश्वासन पूर्ण केले. या लोकार्पण सोहळ्यात भारी संख्येने लोक उपस्थित होते.
सोळा जानेवारीला प्रीतम शेठ यांचा वाढदिवस होता. त्याचवेळी इथले काही स्थानिक जे लोक असतील, रहिवासी असतील आणि आम्ही उलवेकर मित्रमंडळ, महिला मंडळ आणि इथले जे काही ज्येष्ठ नागरिक यांनी प्रीतम शेठ यांना एक विनंती केली होती की इथे शौचालय नाही आहे आणि ओपन जिम नाही. ओपन जिमसाठी त्यांना वहालला किंवा सेक्टर तीनला जावं लागायचं. तर तेव्हा त्यांनी शब्द दिला होता की दोन ते तीन महिन्यामध्ये मी तुम्हाला एक सुसज्ज असं बाथरूम आणि सुसज्ज अशी एक ओपन जिम करून देईल आणि तो त्यांनी शब्द पाळला. तर आज त्याच्यात आज लोकपण होतं आणि त्यासाठी आम्ही उलवेकर मित्रमंडळ, महिला मंडळ आणि समस्त उलवे नोड रहिवासी यांच्या वतीने आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो. बाथरूम के लिए तो सर प्रीतम शेठ ने पूरा जो भी उनके यहाँ से जो देना चाहिए था वो पूरा हंड्रेड वन परसेंट दिया है और उसकी पूरी जवाबदारी उनके दोस्त है उन्होंने संभाली थी. और हमारे जो मंडल के और शेतकरी कामगार पक्ष के सेक्टर आठ नौ दस के जो अध्यक्ष है राकेश जी घरत जी, उन्होंने ये पूरा किया हुआ था. बाथरूम का पूरा कम से कम दो महीने से वही पूरा देख रेख वो कर रहे थे.
एफ एस न्यूजशी बोलताना प्रीतम म्हात्रे म्हणाले की लोकांच्या अशा कोणत्याही अडचणी सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर आहे.
सर्वप्रथम मी उलव्यातील माझ्या तमाम नागरिकांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आमच्याकडे मागणी केली की इथे ह्या सेक्टर आठ आणि नऊला जिथे आमच्या कोपर गावाचे गणपती विसर्जन होतात, या तलावाच्या इथे टॉयलेटच नव्हतं. आणि दुसरी गोष्ट मग आमच्या लक्षात आली, सरपंच आणि उपसरपंच दोघे आहेत, त्यांच्या लक्षात आलं की उलवे नोडमध्ये जिथे जिथे हे असे ओपन प्लॉट आणि गार्डन्स आहेत तिथे कुठेच सामा सार्वजनिक शौचालय नाही आहे. त्यामुळे ही आमची सुरुवात आहे आणि त्या सुरुवातीचं द्योतक उदाहरण तुम्हाला माझ्या मागे दिसेल की हे टॉयलेट लगेच सरपंच उपसरपंचांनी परमिशन दिली, सदस्य आहेत आमचे आणि राकेश आमचे आणि सगळीच मंडळी, सचिन असेल, हे सगळ्यांनी मनावर घेऊन, राजनबाई असतील, सगळ्यांनीच मनावर घेऊन घेऊन आणि खास करून इथल्या ज्येष्ठ नागरिकांनी मनावर घेऊन हे टॉयलेट पूर्णत्वास गेलं. सोळा जानेवारीला माझ्या वाढदिवसानिमित्त इथे आलो, इथे आम्ही स्वच्छता मोहीम राबवली आणि मग लगेच तिथे ओपन जिमचे साहित्य काही काहींनी सांगितलं, कारण इथे बरेच जण योगा करतात, काही जण प्रायव्हेट क्लासेस घेतात, तर यांच्यासाठी आणि आमच्या महिला आहेत की महिला भगिनींसाठी शेवटी सकाळी वॉक केल्यानंतर कुठेतरी वॉर्मअप होण्यासाठी त्यांना ओपन जिमचं साहित्य पाहिजे होतं, ते माझ्या वाढदिवसानिमित्त मी दिले. आणि शौचालय ही तर गरजच होती, मग लेडीज आणि जेंट्स वेगवेगळे, त्याच्यात बेसिन आणि व्यवस्थित त्याला पाण्याची लाईन, त्याला ड्रेनेजची लाईन, म्हणजे ही व्यवस्थितरित्या अजिबात पुढेही हे असंच स्वच्छ राहिलं पाहिजे ही काळजी घेऊन शौचालय आमच्या ग्रामपंचायतीतून आणि मान्य उपसरपंच आणि सरपंचांनी हे केलं आहे. मी त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि अशी अनेक कामं आहेत की जी कामे अजून करायची आहेत, काही नागरिकांकडून आम्हाला येतात, काही कामं आम्हाला डायरेक्टली सुचतात, परंतु आम्ही हे नागरिकांशी बोलून त्यांच्याशी संगनमत करूनच पुढे जातो आहे. त्यामुळे आमची एकी ही आता खूप चांगली उलवेमध्ये झालेली आहे असं मला वाटतं. तर इथून पुढील काळात देखील आम्ही अशा प्रकारची कामे शंभर टक्के करणार आहोत आणि त्याला कुठलीही अडचण आली तर त्याच्यावर मात करून ती आम्ही कामं करणार आहोत, एवढं मी सांगेन. धन्यवाद. नहीं नहीं, विधानसभा और ये सब दूर है, ये इलेक्शन आज है कल नहीं है, किसी को पता नहीं. मैं इस गाव का रहिवासी हूँ आणि मी इथला राहतोय, कोपरचा माझा जन्म आहे आणि आज उलवेमध्ये माझ्या भारतातील कानाकोपऱ्यातून नागरिक इथे आलेले आहेत, त्यामुळे ते देखील आमचे स्नेही आणि आमच्या जवळचे आहेत असं मी मानतो. आणि अचानकपणे लोकसंख्या एवढी वाढली आहे. पहिले आमच्या कोपरमध्ये वर्षाला शंभर दोनशे लोकं अशी बाहेरून आली की वाढायची, आता हजारोंच्या संख्येने वाढलेत. त्यामुळे त्यांची गैरसोय होऊ नये ही आमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीच्या नात्यातूनच आम्ही करतोय. बाकी काय आमदारकीला कोण, खासदारकीला कोण हे खूप दूर राहिलं. पहिले कामं करायची, लोकांच्या मनात बसायचं आणि मग पुढचा विचार करायचा.
Bureau report, F S news, Kopargaon, Navi Mumbai.